हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि आपल्यासमोर आहे किरणदादा वरठा आणि विसुदादा गुहे साहेब.
हाय.
तर मित्रांनो, किरणदादाचं तुम्ही गाणं तर ऐकलंच असेल. अ, पाच दिवसांत ते गाणं मिलियन पार झालेलं आहे. ते गाण्याची दादा जरा झलक सांगा ना.
ए धीरे धीरे चाल गो मैना, खंडील पाडीत नेन गो मैना, खंडील पाडीत नेन गो मैना, धीरे धीरे चाल गो मैना, पालघर गावात नेन गो मैना, पालघर गावात नेन गो मैना. ना ते दारू चुली ठेवून ना बारा गावा हिंडून ना बायको नियाल आलू यो, बायको नियाल आलू यो.
मित्रांनो, फार भारी ते सॉन्ग झालेलं आहे. पाच दिवसात मिलियन म्हणजे दहा लाख, तर अ, दहा दिवसात दोन मिलियन, वीस लाख लोकांनी बघितलं. म्हणजे पूर्ण ते आपल्या महाराष्ट्रामध्ये गाणं गाजायला लागलेलं आहे. असं गाणं खूप छानपैकी आहे.
तर मित्रांनो, मी आपले सर्व प्रेक्षकांचे मी आभार मानतो. तुम्ही मला भरपूर सपोर्ट केला. असंच प्रेम असू द्या माझ्या पुढच्या सॉंगवरती.
आणि मित- मित्रांनो, त्यांचे एक ते अ, गुलाबाचा फुल वनस्पती, जरा त्याच्याकडून माहिती घेऊन ना जरा.
धन्यवाद.
दादा, ते काय असं गाणं अ, कसं तुम्ही म्हणजे लिहिलेलं होतं, त्याच्यावरून असं?
ते असंच एक जुनं गाणं होतं. ते मी त्याच्या वेगळ्या थीममध्ये मी गाणं ते बोलत होतो, पण नंतर असा विचार केला की हे वनस्पतीवरून एक मी सॉन्ग तयार करतो, म्हणून ते माझ्या डोक्यात एक थोडीशी विचारसरणी आली आणि मी ते सॉन्ग तयार केलं.
का तर मस्त ते पण झालं. जरा सांगा ना जरा दोन.
हसस भारी ना तू दिसस भारी, मी प्यार कर तुवर लाईन मारी, लाली चमक तुझे ओठाची, सांग ना पोरी तू कोठची, कोठची पोरी कोठची, ए नात्या गुलाबाचा फूल वनस्पती आणला ग पोरी तुझेसाठी, गुलाबाचा फूल वनस्पती आणला ग पोरी तुझेसाठी.
मित्रांनो, असे बघा, त्याचे खूपच छान तिन्ही पण सॉन्ग मस्त चाललेलं आहे. आणि एक त- तुम्ही तर ऐकलं असाल, डाफ्याचा ससमा नांग माझा कसा दिसत. दादा सांगा ना एकदा, एकदा लास्ट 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 सांगा ना जरा. मस्त वाटतं, सांगा जरा, मस्त वाटत आहे.
चालेल, ठीक आहे. डाफ्याचा चष्मा, डाफ्याचा डाफ्याचा
हा, डाफ्याचा ससमा नांग कसा दिसत तो.
ए न ते चष्मा नांग पोरी कसाक दिस, चष्मा नांग पोरी कसाक दिस, नाही चष्मा एक रहतात हिरो जसा दिसतो, लावून चष्मा माझे आयटम लमी नांग तू, चष्मा एक रहतात हिरो जसा दिसतो, लावून चष्मा माझे आयटम लमी नांग तू, चष्मा बेस नाही दिस, हा चष्मा बेस नाही दिस, डाफ्या चष्मा नांग तुझा कसाक दिस, चष्मा नांग तुझा कसाक दिस, डाफ्याचा चष्मा नांग मिल्या कसाक दिस, चष्मा कसा दिस.
मित्रांनो, हे बघा, असं कॉमेडी सॉन्ग भरपूर जातात मस्त पैकी आणि याला किरण दादाला भरपूर ते गाण्यामध्ये प्रतिसाद भेटलेला आहे, आपल्या समाजाने दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाठवा. हे तिन्ही गाणे दादानेच लिहिलेलं आहे आणि खूप छानपैकी त्यांनी सिंगिंग केलेलं आहे. सुद्धा सिंगर तोच आहे. असं त्याचे भरपूर सॉन्ग झालेलं आहे.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही जरा आम्हाला, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन सॉन्ग घेऊन येतच आहोत, तर तुमचा पण प्रेम असू द्या आमच्यावरती, जरा आम्हाला सपोर्ट करत जा. धन्यवाद.
चला चला, भेटू, बाय.